आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
किरकोळ वादातून तरुणाच्या डोक्यात दगड घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. किरकोळ कारणावरून तरुणाच्या डोक्यात दगड घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून या घटनेत तरुणाच्या डोक्यात खोलवर जखम झाल्याने तो बेशुद्ध पडला असून मित्रांनी त्याला वाय सी एम हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. किरण पंडित सोनवणे, वय वर्ष बत्तीस, राहणार खुलेश्वर आळी, चऱ्होली असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत त्याची आई मुद्रिका पंडित सोनवणे, वय वर्ष अठ्ठेचाळीस यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी आनंद नागनाथ कापुरे, वय वर्ष तेवीस, राहणार आळंदी, तालुका खेड याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार आळंदीतील इंद्रायणी घाटावर मारुती मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर अकरा फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किरण पंडित सोनवणे व त्याची आई हे दोघे च चरोलीत राहतात. ते मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. किरण हा रात्री साडे अकरा वाजता इंद्रायणी घाटावर मारुती मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर पायऱ्यावरून जात असतानाच आनंद कापुरे हा तिथे आला. किरकोळ वादातून त्याने किरण सोनवणे यांच्या याच्यावर धारदार दगडाने जीवे मारण्याच्या उद्देशाने कपाळावर, डोक्याच्या पाठीमागे मारून गंभीर जखमी केले. हा प्रकार पाहून त्याचा मित्र दीपक चव्हाण याने त्याला वाय सी एम हॉस्पिटलमध्ये आणले. किरण बेशुद्ध झाला असून त्याच्यावर उपचार करण्यात येत आहेत. पोलीस उपनिरीक्षक कुमार गिरी गोसावी अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.